शाकशाळा पाकशाळा लता मृग सुमन शाळा रत्नशाळा प्रयत्नशाळा टंकशाळा शोधित.
पहा, या शाळाचं वर्णन आहे. गजशाळा, रथशाळा, श्यामशाळा अशा प्रकारे या शाळा शोधित हनुमंत निघलेले आहे.
कर्मशाळा ब्रह्मशाळा मठ मठिका पर्णशाळा ब्राह्मणाच्या ब्रह्मशाळा अतिशोधित विशाळा.
पहा असणाऱ्या गंधशाळा, श्यामशाळा अशा प्रकारच्या सगळ्या शाळाच्या नावं घेऊन तो हनुमंत शोध करीत करीत बाहेर निघलेले आहे.
पावन चंदन इंधन शाळा गंडनी पेपणी अन्नशाळा यंत्रतंत्र नाटकशाळा रंगशाळा शोधित.
पहा, धन्यशाळा, नाटकशाळा अशा प्रकारच्या शाळाचे नाव आहेत. या शाळाचे नाव महाराज मी काही घेऊ शकत नाही. अशा प्रकारची शाळा आहेत आणि त्या हनुमंत शोधित निघालेले.
नाना परींची वातायने नाना परींची विताने गोपुरी उपरी नाना स्थाने गोप्यस्थाने शोधित.
पहा असणाऱ्या त्या गोपुरामध्ये रावणाच्या महालामध्ये गेलेला आहे शोधण्यासाठी. पण आधी या सगळ्या शाळा शोधून शोधून परिशान होऊन शेवट रावणाच्या महालामध्ये जाणार आहे.
ऐसे शोधिले ब्रह्मभवन आता रावणाचे शयनस्थान अनेक कामग विमान कपी सावधान शोधित.
पहा, असे कितीतरी भवन शोधले, रावणाचे भवन होते सगळे शोधले, गजशाळा शोधल्या, सगळ्या शाळा शोधल्या. आता पुढे आज तर रावणाचं घर शोधायचे अशा प्रमाणामध्ये निघालेले आहे.
ऐशिया भवना माझारी रावण शयनाची ओवरी 10 योजने विस्तीर्ण वरी रुंदीची परी तदर्थ.
पहा असताना असं रावणाचं घर होतं, कितीतरी योजने लांब, उंच आणि किती रुंद अशा प्रमाणामध्ये योजनामध्ये सांगू लागलेले.
रत्न जडित सुवर्ण भिंती कोटी व पाचबद्ध अवघी स्थिती सूर्यप्रभा सम ज्योती.
रत्नदीप्ती दीपक.
अहो कितीतरी रत्नाच्या दीपी लावल्या, त्या भीतीचं सोन्याच्या भीती, रावणाच्या श्रीमंतीला ठिकाणच नाही. मग त्या घराच्या भीती कशाच्या आहेत का? अशा प्रकारचं रावणाचं मंदिर घर आहे.
ओ निया मुक्त फळा वातायनी हेममाळा, हेम मंचकी माणिके किळा, हेममाळा मोतीरंग.
पहा ह्या माळा फुलाच्या माळा आहेत, मंचकीमध्ये पणगवर आहेत. अशा प्रमाणामध्ये तिथं रावण राहत आहे. अशा प्रमाणामध्ये फुलाच्या माळा असणाऱ्या लावलेल्या आहेत.
हेम मुक्तमणी विराजमान, हेमसूत्री शोभे वितान, सुवास्य कोंदले गगना, वसंत पवन कामारे.
पहा त्या मंदिरमध्ये असणारे फुलाच्या माळा श्वासानं तो आकाशापर्यंत सुवास चाललेला आहे. सोन्यासारख्या अशा असणाऱ्या माळा फुलाच्या आणि त्याच्यावर सुवास चाललेला आहे.
विमानातळी वातायन, सुगंध सुवासे झळके पवना, त्या माझी कामग विमान, देदीप्यमान तेजस्वी.
पहा असणाऱ्या त्यामध्ये असणारा इमान आहे आणि फुलाच्या माळा आहेत आणि स्वर्गीपर्यंत सुवास चाललेला आहे. चला
ब्रह्म या कारणे देदीप्यमाना, विश्वकर्मा तळी विमाना, तेथे बैसोनी चतुरानना, सुख संपन्न विचरत.
पहा तो इमाना असणारा विश्वकर्म्याचं इमाना आहे आणि त्या इमानामध्ये रावण बसून असणारा गर्जना करीत आहे. अशा प्रमाणामध्ये
त्यांची विमाना कारणे कुबेर तप करी प्रयत्ने, एकांगुष्ठ धरोनी चरणे, एकाग्र राहणे निराहार.
पहा या रावणाच्या घराचं सगळं वर्णन चालू आहे आणि हनुमंत त्या मंदिरमध्ये शिरलेले अशा प्रकारचं सुरू आहे.
चला पुढील वाचक महारुद्र महाराज आणि सूचक रतन महाराज. चला चला, 5 ओळी घ्यायच्या फक्त. चला उठा, 5 ओळ्या. चला, नाव पुकारलं की चला. चव्हाण महाराज पुढे बसा. ओळी सांगा करतो.
पायात तर सगळी ताकद आहे. अहो पायाच्या धुळीनं अहिल्याचा उद्धार झाला, तुम्ही खाली तुमच्यात काय पायात खरे बघा ओळी
चला.
किती?
91 झालं, 92 घ्या.